आज या ठिकाणी आगामी गणपती उत्सवाच्या अनुषंगाने सर्व गणपती मंडळाचे कार्यकर्ते, पोलीस पाटील, डी जे चालक मालक, नगरपंचायतीचे माननीय सी ओ साहेब निकम साहेब, एम एस बीचे भंडारी साहेब, आपल्या वडगावमधील सर्वच प्रतिष्ठित सर्व मंडळाचे प्रमुख, यापूर्वी सुद्धा आपण एक मला वाटतं एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी पोलीस स्टेशन येथे आपण बैठक घेतली होती. त्याच्यामध्ये मुख्य विषय हा डी जेचा होता. आता त्यावेळेस आपण जो निर्णय आपण निर्णय म्हणण्यापेक्षा जी कायदेशीर आहे निर्णय म्हणजे मी काय कुठला एक हे नाही आहे की मी ठरवायचं आणि मी त्यात बदल करायचे किंवा नियम घालून द्यायचे. मी एक फक्त वरून जे नियम होतात, जे कायदे होतात त्याची अंमलबजावणी करणे, ते त्याची अंमलबजावणी करण्यापूर्वी त्याची संबंधित लोकांच्या मध्ये संबंधित जे घटक आहेत त्या घटकांना त्या नियमांची जाणीव करून देण्याची ही माझी जबाबदारी आहे. की डी जे बंद केला किंवा काय केला हे हा काय मी नियम केलेला नाही इथे. पहिल्यांदा तर तुम्ही तो गैरसमज काढू नका की कदम साहेबांनी डी जे बंद केला. मी फक्त त्या नियमाची अंमलबजावणी करणारे घटक आहेत ते माझ्यावरती बंधनकारक आहे. आता या ठिकाणी भरपूर सूचना आहेत सगळ्या बाकीच्या, परंतु सर्वांच्या भावना ज्या आहेत त्या डीजेच्या बद्दलच फक्त आहेत. आता पाठीमागील वर्षी आपण जे डीजे त्याला सांगताय की आम्ही असं करू, तसं करू, हे करू, ते करू, असं आजपर्यंत तरी मला डीजे चालक कोण भेटलं नाही की तो स्वतःच्या यानंच तो नियम सगळा पाळतोय. तो मागच्या वर्षी जो धिंगाणा झाला तो अख्ख्या वडगावकरांनी बघितलेला आहे, त्यामुळं तो तर विषय त्याच्यामध्ये येतच नाही त्याच्यामध्ये की आम्ही स्वतःचं सोयीपूर्तीनं करू किंवा आम्ही असे नियम पाळू, असं कोणी नियम पाळत नाही याच्यामध्ये. तर आम्ही याच्यावरती अतिशय ठाम आहे. जे कायदेशीर ध्वनीचे मापक दिले आहेत, मानक दिलेले आहेत, त्याच्यावरती गेल्यानंतर आम्ही त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई करणार. त्या कारवाई करण्यापूर्वी ज्या भिंती येतात साऊंड सिस्टीमच्या वगैरे, तर त्यासुद्धा आम्ही ताब्यात घेण्याची कारवाई करणार. ही गोष्ट मी पंधरा ते वीस दिवसापूर्वी पण सांगितलेली आहे. आणि तळेगावकडे नियम काय होईल किंवा लोणावळा काय नियम होईल ती जबाबदारी माझी नाही. माझी जबाबदारी वडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वडगाव शहर आणि इतर जे अठ्ठेचाळीस गावं आहेत त्या ठिकाणी कायद्याची अंमलबजावणी करणे. आम्ही दोन वर्ष या बाबतीमध्ये सव्वा दोन वर्ष एक महिना झाला, मी कधीही कोणावरतीही कारवाई केली नाही किंवा काय नाही. बरेचसे असे असतात की ते सार्वजनिक ठिकाणी म्हणतात की साहेब पोलीस सवलत द्या किंवा काय करा, परंतु फोटो पर्सनली फोनवरती, व्हॉट्सॲपवरती, काय ग्रुपवरती अतिशय खालच्या भाषेत आमच्यावरती टीका टिप्पणी होते.
डीजे चालकांचे, ध्वनिक्षेपवाल्यांचे आमचं काहीतरी लागेबंद आहेत, अशा प्रकारचे काही कमेंट ग्रुपवरती येतात. ठीक आहे, आम्ही त्या गोष्टीवर तेवढंही करत नाही आम्ही. परंतु आता आपण सांगता की आमचा पन्नास लाखाचा व्यवसाय, पंचवीस लाखाचा व्यवसाय आहे, तर आपल्या व्यवसायामध्ये आपल्या व्यवसायामध्ये पुढे काय धोके आहेत किंवा काय त्याच्यामध्ये चॅलेंज आहे, त्याच्यामध्ये काय बदल आहेत, त्याप्रमाणे आपल्याला ते चेंज करणं आवश्यक आहे. आता यापूर्वी डीजेचं चालत होतं, पोलीस स्टेशन लेवलला फक्त सांगून कमी करा, हे करा, त्या चालत होतं. म्हणून आता ह्या वर्षी चाललं असं नाही. आम्हाला प्रत्येक पंधरा दिवसाला हायकोर्टाचं, माननीय पोलीस महासंचालकांचं आमच्याकडे आम्हाला पत्र असतात. आम्हाला एका महिन्यात तुम्ही किती कारवाई केल्या, किती तुम्ही सॅम्पल घेतले, ब्लँक सॅम्पल तुम्ही किती घेतले, याचं आम्हाला मासिक आढावा द्यावा लागतो, आम्हाला मासिक रिपोर्ट द्यावा लागतो आम्हाला. आणि याच्यामध्ये सुद्धा अतिशय कमी म्हणजे एकूण गणपती उत्सव साजरा करणाऱ्यांच्यापैकी पाच ते दहा पाच टक्के पण खूप झालं. मंडळातील फक्त चार पाच लोकांचंच असतंय की आम्हाला आनंद साजरा करायचा आहे. आनंद साजरा म्हणजे धिंगाणा म्हणजे आनंद नाही ना. आनंद साजरा करताना भरपूर काय त्याला मार्ग आहेत. फक्त तो डीजेचा साऊंड करणं कर्कश. आता तुम्ही काल बघितलं असेल, एक व्हिडिओ बघित होता, डीजेच्या समोर नाचता नाचता माणूस एक मयत झालेला. बघितला व्हिडिओ तुम्ही? मी शेअर करतो ग्रुपवर वाटल्यास. नाचता नाचता अटॅक आला तो मेलेला आहे. दोन ते तीन दिवसापूर्वीची घटना आहे. त्याचं वय साधारणतः चाळीस वर्ष आसपास असेल. तर आपण माझी तुम्हाला पण विनंती आहे, तुमचं आमचं काय दुश्मनी नाही किंवा काही नाही, परंतु आपल्या व्यवसायातील जे चॅलेंज आहेत किंवा त्यातले जे हे आहेत ना, त्या गोष्टी आपण थोड्या त्याची जाणीव ठेवली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं व्यवसायाचं स्वरूप ठेवलं पाहिजे. आम्हाला आमच्यावरती बंधनं आहेत, आम्हाला त्या गोष्टी संपूर्ण हे बघा, त्या दिवशी मॉब असतोय, खूप लोक असतात, लोकांच्या भावना होतात किंवा काय होतात, त्या दिवशीच आम्ही कारवाई करावी असं काही नाही. आम्हाला आम्ही आमचे जे कायदेशीर गोष्टी आहेत त्या आम्ही गोष्टी करू, नंतर त्या गोष्टीची आम्ही अंमलबजावणी करू शकतो. त्यामुळे माझी विनंती आहे, आता मग असं वाटतं प्रवीण शेठ म्हणले असतील की तुम्ही निर्णय द्यावा, तर निर्णय मी निर्णय नाही, मी ज्या गोष्टी कायदेशीर आहेत त्या गोष्टी आता ती मिटिंग झाल्यानंतर मला जवळपास सर्वच मंडळातील जे प्रमुख व्यक्ती आहेत त्या भेटल्या. आता त्यावेळेस सर्वांचं मागणी होती की तुम्ही एकच मागणी होती की तुम्ही दहीहंडी तुम्ही काय करणार, तर दहीहंडीचे जे दोन्ही पण जे प्रमुख आहेत त्यांना आम्ही त्या बाबतीत सूचना म्हणा, त्यांना आम्ही त्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत आणि ते दहीहंडीला सुद्धा आमच्या सूचनांचं पूर्णपणे ते पालन करणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे त्या दिवशी जो होता रोष की तुम्ही दहीहंडी सोडणार आणि फक्त गणपतीवाल्यांना तुम्ही पकडणार, तर असं काही समजायचं कारण नाही आहे. आम्ही जर त्या ठिकाणी दहीहंडीच्या ठिकाणी तसं होणार नाही, त्यांनी आम्हाला हे सांगितलेलं पण आहे की आम्ही साहेब जसे आपल्या सूचना आहेत त्या सूचना आपण कारवाई करू.
डीजे मालकांच्या बद्दल मला त्याच्याबद्दल वैयक्तिक रोष किंवा राग असण्याचं मला काही कारण नाही, परंतु तुम्ही चेकिंग करताना सुद्धा इतका कर्ण कशा आवाज तुम्ही करता आणि फोन केला की साहेब साऊंड सिस्टीम नवीन आणलेली आहे, चेकिंग करतोय किंवा काय करतोय. तिथल्या आवाजाचे आम्हाला प्रत्येक गावामधून फोन येतो किंवा त्या आपल्या उर्से खिंडीत खिंडीत त्या ठिकाणी चेकिंग करतात. तर तुम्ही इतका आवाज वाढून दाखवायचा तुम्हाला तुम्हाला ठीक आहे ना. तर हे आपण असं अजिबात करू नये. आपल्याला आपली जी साऊंड सिस्टीम आहे हे कायद्याच्या ह्याच्यामध्ये बसून कशी वापरता येईल त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्यात काय बदल करायचे असतील ह्याच्यामध्ये तर आपण ते बदल करू शकता, परंतु ज्याप्रमाणे मागील दोन वर्षामध्ये डीजेचा थयथयाट झालेला आहे त्या ह्याच्याप्रमाणे ह्या वर्षी आता मला तर मिटिंग झाल्यानंतर जवळपास आपल्या इथले जे ज्येष्ठ नागरिक संघटना आहेत ते जवळपास साठ सत्तर लोक आणि इथे जे बसलेले आहेत त्यांच्या घरातले काही लोक त्यात असतील, नक्कीच असतील. तर त्यांनी आमचं अभिनंदन कौतुक केलं, अभिनंदन केलं आणि दम पण दिला आम्हाला. जर म्हणले तुम्ही तुमच्या शब्दाला जर जागला नाही तर आम्ही इथं येऊन आम्ही तुमच्या विरुद्ध उपोषणाला बसवून द्या. हे आम्हाला ते दम पण देऊन गेलेले ते. आणि ते सगळे त्यांनी ते म्हणजे सांगायचं काय की हा त्रासच आहे की म्हणजे तुम्ही ते कानाला लावता ते साऊंड ट्रॅक होण्यासाठी वगैरे आणि पुढे तुम्ही नाचवता सगळ्या लोकांना आहे ते. आणि कार्यकर्ते असतात की त्याच्यामध्ये तुम्ही तो दर्पण येतं. आता इथली एकही मिरवणूक अशी नसेल की तिथल्या डीजे चालकाला जाऊन मी की त्याला मी दमबाजी केली नसेल की तो आवाज कमी ठेव, पण तो आवाज किती वेळ कमी जातो सांगा मला तुम्ही, तुम्हीच सांगा. दोन वर्षामध्ये जितक्या मिरवणुका निघाल्या त्याच्यामध्ये डीजे असेल त्या ठिकाणी मी किंवा एकेकाला मी दोन दोन तीन तीन वेळा मी दम दिलेला आहे, मी वायरी ओढलेले आहेत. असं कोण आहे का की त्यांनी तो वाजवलं डीजे आणि त्याला मी सांगितलं नाही. आम्ही थोडं पुढं गेलं की मागून पुन्हा कार्यकर्ता येतो कोणतरी, अरे वाजव ना, मग ह्या सगळं हळू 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 करत पुन्हा त्या स्टेजला येतो. तर हे स्वयंनियंत्रण वगैरे असं काय नसतंय ते कुणीतरी आता आम्ही सुद्धा करतोय, म्हणजे काय आम्ही आमच्या मनानं करत नाही, आमच्यावर तेवढा वरून दट्टे आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये जबाबदार पकडण्यात येईल, समजलं का. त्यामुळं ह्यातून आपल्याला आपली जी यंत्रणा आहे, साऊंड सिस्टीम आहे, ही आपण कशा प्रकारे वापरू शकतो किंवा काय करू शकतो या प्रकारे तुम्ही त्याचं नियोजन करा. तुमचा जो मिक्सर असतोय त्या मिक्सरमध्ये आणि ते गाणे असे असतात की ते नॉर्मल गाण्यांच्यापेक्षा त्याचा इतका प्रचंड त्रास होतो त्या मिक्सिंग ह्याच्यामुळे, तर ते नाही सर होत. आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल तर महिला आणि ज्येष्ठ नागरिक चांगले चांगले लोक सुद्धा किती वाजता निघून गेले तू. मग हा गणपती उत्सव फक्त काय कोण म्हटलं सहा तास नाचणार आहे, फक्त त्यांचाच आहे का फक्त?
नाही ना. गणपती उत्सव हा सगळ्याचा उत्सव आहे. मंडळाचे कार्यक्रम चांगले घ्या तुम्ही, त्यात महिला असली पाहिजेत, मुलं असली पाहिजेत. आणि तुम्ही जो आनंद व्यक्त करता तो आनंद नाही येतो, ते आनंद नाही येतो. ते आपण बी आनंदी व्हा, आनंद घ्या, दुसऱ्यांना पण त्याचं बघितलं पाहिजे. आपण काय प्रकारचे डान्स करतो, काय प्रकारचे अंगविक्षेप असतात. आणि वडगावमधील सर्व पब्लिक वडगावमधीलच आहे सगळं, बाहेरचं कोण येत नाही. आपल्याच घरातील महिला, भगिनी, वयस्कर मंडळी असतात. तर मागच्या वेळेस मला वाटते दहा वाजायच्या आतच सर्व म्हणजे मार्ग बऱ्यापैकी आपला मोकळा झाला होता. फक्त जे स्टेजवरती बसले असतील किंवा जे तरुण मंडळी आहेत त्याच ठिकाणी सक्रिय होती. हे नाही ना असं त्यांच्यावर अन्याय करतो आपण एक प्रकारचा. तर महिला, मुलं आणि ज्येष्ठ नागरिक यांनी सुद्धा आपल्या मिरवणुकीचा आस्वाद घेतला पाहिजे, त्यांना तो घ्यायला आला पाहिजे, त्यांचा तो अधिकार आहे. फक्त सहा तास नाचणाऱ्याचाच तो हे नाही आहे, तर तो त्यांचा पण अधिकार आहे. त्यामुळं हा गणपती सर्वांसाठी आहे. तर सर्वांनी त्याचा कसा उपयोग घ्यायला येईल, जमेल, जमलं पाहिजे, हे आपण बघणं काम आहे. त्यामुळं पंधरा दिवसापूर्वी आपण मिटिंगमध्ये सांगितलं, त्याच गोष्टीवर आम्ही ठाम आहोत. ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन झालं तर आम्ही त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करणार. त्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारे आम्ही तीळ मात्र आम्ही घेणार नाही. ज्यावेळेस कायदेशीर कारवाई होईल त्या कायदेशीर कारवाईमध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या अशा असतील की त्याच्या व्यतिरिक्त पण असतील, त्या कायद्याचं उल्लंघन झालं असेल त्या पण त्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील. त्यामुळे अजून आपल्याला भरपूर दिवस आहेत. आणि मला वाटतंय फक्त सगळ्यांनी सांगितलं आम्हाला, मी डीजे बंद केले, तर बुक केलं केले म्हणून आम्ही रद्द केले. सगळ्यांनी मला जमलेलं आहे वैयक्तिक, साहेब आम्ही डीजे रद्द केलाय, दुसऱ्यांदा वाजला नाही पाहिजे. तिथं बसलेले सगळ्यांनी मला सांगितलेले. <laughs> आता प्रश्नच नाही त्याच्यामध्ये येत नव्हता. तर तुमचं सुद्धा ह्याच्यामध्ये आताच्या आपलं जे सिस्टीम आपली आहे ह्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये बदल करून आपण कसं हे करू शकता, आपण त्याचा वापर करावा. आणि मनात आणलं तर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो, असं बिलकुल काही अवघड नाही गोष्टी याच्यामध्ये आहे. तर माझी पुन्हा विनंती आहे की ह्या आज फक्त डीजेवरती आपण जास्त बोलतोय, सगळ्याच्या मागणी तीच होती. तर साहेबांनी सांगितलं सूचना आहेत, मंडळाची परमिशन घ्या. विशेषतः इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीमध्ये पावसाचे दिवस आहेत, पत्र्याचे शेड असले त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होणार नाही. आपल्या घरातील वयोवृद्ध किंवा महिला मुलं असतील त्यांना त्याचा त्रास होणार नाही, कोणतीही घटना चुकीची घडणार नाही, ह्याची काळजी घ्या. चांगले देखावे करा. मिरवणुकीच्या वेळेस पंधरा फुटाचं मागच्या वेळेस बघितलं पण निम्मं गाव अंधारात होतं आणि यातून प्रत्येक वेळेसच ते कमी लाईट बंद करणं शक्य झालं नाही, कुठं शॉर्ट सर्किट झालं, तुटलं, कोणती दुर्घटना घडू शकते. आता भंडारे साहेब आम्ही स्वतः एकदा राऊंड मारू उद्या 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 किंवा परवा दिवशी, आणि जिथं काय अडचणी असतील त्या आम्ही स्वतः त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि दुरुस्त करू ते. तर सगळ्या ज्या तुमच्या विधायक गोष्टी असतील त्या सगळ्या आम्हाला मान्य आहेत. फक्त हे साऊंड सिस्टीमच्या बाबतीमध्ये आमची तुम्हाला विनंती आहे की आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरसमज होऊ नये, आपल्या एकमेकाच्या वरती रोष राहू नये. माझं वैयक्तिक ह्याच्यामध्ये काय फायदा नाही किंवा माझी काय ढोल ताशा मंडळ नाहीत की त्यांना इथलं कॉन्टॅक्ट मिळणार आहेत. आपल्याच भागातील ढोल ताशा मंडळ आहेत किंवा तुम्ही सुद्धा त्या प्रकारे तुम्ही एक विधायक चेंज त्याच्यामध्ये करा. आणि तुम्ही पुण्यात असाल तुम्ही पुण्यामध्ये तर पुण्यामध्ये सुद्धा याची अंमलबजावणी होणार आहे. तिथं सुद्धा तुम्ही माहिती घ्या, गुन्हे दाखल झालेले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये असे डीजेच्या वरती गुन्हे दाखल झालेले आहेत. असं बिलकुल नाही की फक्त आपण आम्ही फक्त ओरडतो, कधी कधी शिवीगाळ करतो आणि तो वेळ मारून येतो, पण गुन्हे दाखल करत नाही. गुन्हे सगळीकडे दाखल झालेले आहेत एक्सेप्ट पुणे ग्रामीण. तर ह्यावेळेस तशी परिस्थिती आली तर मग आपल्याला ती सुद्धा कारवाई करावी लागेल. परंतु तुम्हाला माहीत आहे की तशी परिस्थिती येणार नाही. आपल्यामध्ये एक चांगलं विश्वासाचं वातावरण आहे, तर सगळे त्याचे अंमलबजावणी करतील. तुम्ही सुद्धा तुमच्या सिस्टीममध्ये कसा बदल करून तुम्ही वाजवू शकता हे तुम्ही पहा. आपण या ठिकाणी सर्वजण आलात. मी कार्यक्रमाचा आयोजक म्हणून म्हणजे पोलीस स्टेशनतर्फे सर्व अधिकाऱ्यांतर्फे मी तुमचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि कोणाचे काही शंका असतील तर आपण परत पोलीस स्टेशनला आपण त्याच्यावरती, पण परमिशनच्या बाबतीत नाही, कोणती डीजेच्या बाबतीत परमिशनच्या बाबतीत नाही. जे तुम्हाला माफक दिलेले आहेत त्याप्रमाणेच ती कारवाई होईल. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मागच्या मिटिंगला जो शब्द दिला त्या शब्दावर ठाम खरंच अधिकारी असा होता असा असावा. सगळ्यांचे सामाजिक भान ठेवून शंभर टक्के कारवाई करणार आणि आपण गणेश उत्सव सुद्धा सामाजिक भान ठेवून साजरा करावा असं मार्गदर्शन साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश्वरजी वाघमारे आपणास विनंती, आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.